धारूरच्या क्रांती चौकामध्ये ए टी एमची अदलाबदल करून एकसष्ट हजाराची फसवणूक केली. सदर घटना दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक वीस सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून एकोणचाळीस मिनिटांनी धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक एकवीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. धारूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या क्रांती चौकाजवळ एस बी आय बँकेच्या शेजारी असलेल्या ए टी एममध्ये फिर्यादीस आरोपी म्हणाला की तुमच्या स्टेटमेंट काढून देतो, तुमचे ए टी एम कार्ड माझ्याकडे द्या असे म्हणून माझ्याकडे द्या असे म्हणाल्यावर फिर्यादीने त्याचे ए टी एम कार्ड विश्वासाने त्याच्याकडे दिले व त्याने परत करतेवेळी दुसरेच ए टी एम कार्ड दिले व नंतर फिर्यादीच्या ए टी एम कार्डमधून परस्पर एकसष्ट हजार रुपये काढून फिर्यादीची फसवणूक केली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी बाबासाहेब ज्ञानदेव नाईकवाडे वय एक एकोणपन्नास वर्ष, व्यवसाय शेती ऊसतोडणी यांच्या राहणार घागरवाडा, तालुका धारूर, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अनोळखी इसमाच्या विरोधामध्ये धारूर पोलीस ठाण्यात कलम तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा चार बी एन एसनुसार धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बाष्टे हे करत आहेत.